आणि हा जेव्हा आम्ही घेतला, आदतमध्ये मुंबई चांगली गाजवली आहे. ज्या बैलासोबत गाजवली त्याचं आम्हाला नाव नाही घ्यायचं, त्या मालकाला मोठा नाही करायचं. सगळ्यांची एक इच्छा असते की बकासूरच्या गळ्यात पळायला पाहिजे, मथुरच्या गळ्यात पळायला पाहिजे किंवा घासून गाडी पळायला पाहिजे. आणि आज आमच्या दोन्ही बैलांनी ते करून दाखवलं. नाच्या आम्ही नाशिकवरनं लक्ष्मण ड्रायव्हरकडनं घेतलेला. लक्ष्मण ड्रायव्हरकडनं जेवढी बैलां मुंबईमध्ये येतात ती एक नंबर मध्येच पळतात.
दादा, बैलांची माहिती द्या ना, बबड्याची आणि त्याच्यानंतर आपण
शक्यतो पहिला सांगतो मी, मी पहिल्यापासून मथुर फॅनच आहे आणि माझा एकच बैल आवडतो होता. आता आमची घरची गाडी पळवतो म्हणून आमचे सर्व बैल आमचे नातेवाईकच आहेत, मामा आहेत, दादा आहेत. पहिला गोष्ट आम्हाला ही गाडी पळवायची एक असं आम्हाला, कारण पूर्ण चिठ्ठ्या आमच्या गळ्याला पब्लिकला लागलेल्या चिठ्ठ्या, म्हणून आम्ही गाडीला आम्हाला पळवायची चान्स नव्हती, म्हणून आम्ही गाडी तीन नंबरला लागली, म्हणून आम्ही गाडी पळवली.
गाडी कशी पळाली, कारण आज चर्चा होईल गाडीची.
आणि पहिला गोष्ट आपले ते संबंध पण चांगलेच आहेत, घातीत पल- पळवलेली आहे, पण आमचे संबंध पण चांगलेच आहेत, घरचे संबंधच आहेत. पहिली गोष्ट आमची काय बबड्या आणि नाचा ही गाडी आम्ही पहिल्यापासून ठरवली का पळवायची पळवायची, तर आमचे लागले लक चान्स होते, सत्तावीस तीन नंबर तासाला लागलेली आणि सर्व चिठ्ठ्या आमच्या गळ्याला लागलेल्या, कड्याला लागलेल्या.
कडेला लागलेल्या, त्याच्यामुळे तुम्ही तीन नंबर तासाला बकासूरच्या गटामध्ये गाडी काढली.
हा, प- पळवली. बघू बघू काय होतं ते, पण नशिबाने जुलतो, योगायोग जुलतो म्हणून गाडी आमच्या घासाघास झाली.
बरोबर आहे, छान पळाली गाडी. बैलांचं करावं तितकं कौतुक कमी आहे. आतापर्यंत काय या बैलांची माहिती द्या ना, किती परत म्हणजे असे गुलाला कुठपर्यंत झालेली आहेत आतापर्यंत बिनजोडला,
गुलाला पहिला आणले तेव्हा गुलाल पडलेले आहेत, आता तर गुलालात आलेले आहेत बैल, आणि त्याचं जर बोलावं तेवढा कमीच
आणि गाडी स्वतः ही गाडी किती वेळा पळाली आतापर्यंत?
आहे. फर्स्ट टाइम पळाले,
ही पहिल्यांदाच पळाली आणि चांगली पळाली.
चांगले पळाले.
आणि ड्रायव्हर विषयी माहिती द्या ना, कोण ड्रायव्हर बसवलेला?
आकाश ड्रायव्हर मुलशीकर.
मुळशीचा आका ड्रायव्हर बसवलेला. काय बोलाले या मैदानाविषयी, काय बोलाले? एक एकोणीसशे पायथ्याशी मैदान घेतला, कुठेतरी त्यांचं मला वाटतं शंकरपटाचा आणि सेकंड कटाचा खेळ असतो, पण आज ते तीन फेऱ्यांचा खेळ घेतला. अखंड मुंबईचं बिंजोरकर किंवा घाटावरची मला वाटतं फक्त वीस टक्के प्रेक्षक इथं किंवा गाडा मालक आलेत, बाकी सर्व ऐंशी टक्के प्रेक्षक आपले मुंबईचे आले. काय बोला,
पहिल्यांदा आम्ही ती चार बैल होते आमची घरचीच बैल पकडायची अशी, सोन्या, मान्या, बबड्या आणि नाचा. आमचं तर कधी पळवलीच नव्हतं, चला पळव, बबड्याला पळवलेलं आहे आणि आणि नाचाला पळवलेलं आहे, ती गाडी पळालीच नाही, नाही पळाली ती पण गाडी पडली आमची पंचेचाळीसला नऊला पब्लिकला होती गाडी पडली.
ती गाडी ना पळाली. म्हणजे आज किती बैलांचं नियोजन केलं होतं तुम्ही इथं?
चार चार दोनच बैलांच्या गाडीचा नियोजन.
दोन गाड्यांचं नियोजन केलं होतं. म्हणजे तरी पण चला घासाघाशीमध्ये गाड्या उतरल्या तरी कुठेतरी आपण गाडा मालक असताना आपल्याला अभिमान असतो त्या गोष्टीचा, कारण समोरून बैला खूप मोठे असतात.
माझ्या पहिल्या गोष्ट बैल चर्चेत कधी येतात तेव्हा मोठ्या गाडीमध्ये गाडी पळेल तेव्हा बैल आपली चर्चेत येतात.
बरोबर आहे,
म्हणून आम्ही काय केलं, बघू दादाला बी बोललो पळू आपण, कारण की पूर्ण आमची एक गोष्ट काही होती का कडेला गाडी लागली आम्ही पळू शकत नाही, पब्लिक पब्लिकचा बैल आमचे एक पण नाही, मधून गाडी लागली म्हणून आम्ही पळवली.
बरोबर. आता त्या जर गाडीच्या विषयी बोला, काय बोलाल तुम्ही दोन शब्द बकासूर आणि मथुरच्या विषयी?
त्यांचं बोलावं तेवढा कमीच आहे.
त्या गाडीचं बोलावं तेवढं कमीच आहे.
कारण आता तुम्ही स्वतः म्हटलं की मी स्वतः मथुरचा फॅन सुद्धा आहे आणि आता तुम्ही बघितलं आज अखंड महाराष्ट्रभर मग इच्छा आहे का आपल्या पण बैल मथुर सोबत किंवा बकासूर सोबत पळावा?
नाही नाही मी आहे. खूप इच्छा आहे. मी सांगितलं दादाला, दादा पळवणार, शंभर टक्के पळवणार.
नक्कीच.
राहुल दादा पण आपले घरचे संबंध आहेत. पहिला गोष्ट आम्ही काय करतो, मला सर्व पोरं चिरवतात, पण मी मथुर फॅन एकच आहे, बैल एकच आहे. कमी त्याची शरद कुठे असली ना मी बघायला जाणार.
बरोबर, कारण मनापासून बरोबर आहे, कारण मनापासून म्हणजे तुम्ही त्याला एक आवड दाखवलेली आहे.
पराभव झाला तर मी घरी लगेच निघणार. पहिल्यापासून आवड आहे. शुभम पण आमच्या घरचे नाते आहेत. पहिल्या गोष्ट दादा पण दादा दादाचं म्हणणे कसं असतो, गाडी कुठली पण असो, त्या मोठ्या गाडी कुठली गाडी पळेल ना तेव्हाच बैलाचं नाव होतं, नाही गाडीचं बैलाचं नाव होणारच.
नाव होत नाही, बरोबर आहे. आता त्या दिवशी
म्हणून आम्ही पण ठरवलं बरं तीन नंबर निघाला, बघू होईल ते होईल बरं, पण योगात योगात म्हणजे तेवढी टप दिली म्हणजे आमचं मन शांत आहे.
बरोबर आहे, समाधान झाला म्हणजे.
हम्म
आणि किती जण आलेले काय?
आम्ही आम्ही चाळीस पन्नास जण आहेत आणि मामा फॅमिली आहेत, हे आमचे मामा आहेत, कावा मामा.
चाळीस पन्नास जण.
जास्त कोण आहे, आम्ही कसा दादा आणि यांचे यांच्या पुढे आम्ही कधी जात पण नाही आणि करत पण नाही.
आणि आई माऊलीचं दर्शन पण झालं असेल.
दर्शन कालच झालेला, मी बोललेलो दर्शनाला एक वेळ राहिला होता या दिवशी एक गटपास झाला तरी आम्ही खुश होतो. पण आमची अशी घासाघास झाली गाडी पहिल्या गोष्ट त्यात आम्ही खुश होतो.
बरोबर, तर फायनल घेतले नक्कीच.
आमची ती गाडी पडली तरी आम्ही तरी खुश आहे.
बरोबर. आणि नाच्याविषयी काय बोलाल थोडस?
हा नाचा नाचा नाचाचा बोलायचं तेवढा कमीच आहे, तर नाचाच्या बद्दल आमचं दर्शन दादा बोलू शकतो.
नाच्याविषयी काय बोलाल? बरोबर. दादा नमस्कार.
नमस्कार.
छान पायरा बाबडे आणि नाच्याचा जुळून आला, नाच्याची माहिती द्या ना.
नाचा आम्ही नाशिकवरनं लक्ष्मण ड्रायव्हर घेतलेला. लक्ष्मण ड्रायव्हर जेवढी बैल मुंबईमध्ये येतात ते एक नंबर मध्येच पळतात. आणि हा जेव्हा आम्ही घेतला, आदत मध्ये मुंबई चांगली गाजवली आहे. ज्या बैलासोबत गाजवली त्याचं आम्हाला नाव नाही घ्यायचं, त्या मालकाला मोठा नाही करायचं.
बरोबर आहे. आणि
आणि जेव्हा घेतला तेव्हा दुसऱ्याच्या नावाने पळत होता, पण पंडित म्हात्रे बोलवली यांनी बैल घेतला आणि त्यांच्या नावासाठी बैल पळतोय आज.
मला वाटतं बिंजोरला मला वाटतं प्रत्येक मैदानामध्ये गेल्यानंतर हा नाव ऐकायला मिळतो, पंडित म्हात्रे गोलिवली.
शंभर टक्के.
आणि कसं बघतं भविष्य आता खूप चांगले आहे लढत.
भविष्य म्हणजे दोन वर्ष बैल दिवस होता, मामांनी घरात बसून बैल सांभाळलाय, दुसरा कोणी असता तर विकून टाकला असता. पण आज त्यांनी जे दोन वर्ष घरात काढले ना, ते आमच्या मामाचं नाव त्यांनी केलं, पंडित म्हात्रेचं नाव त्या बैलाने केलं आणि करेल याच्या पुढे पण शंभर टक्के विश्वास आहे आम्हाला त्या बैलावर.
आता वय किती आहे त्याचं साधारण?
आता तो साधाच झालाय, आदत मध्ये घेतलेला आम्ही, साधाच झाला आता.
सहा दात झाले, म्हणजे अजून भविष्य आहे त्याचा,
आता तो बघू, आता आता या वर्षी तर आम्ही पहिल्यांदा त्याला तीन फेऱ्याला आणलाय. मुंबईमध्ये पण पळाला, या वर्षी पण पळाला. याच्या आधी दोन वर्ष आधी तर तो एक नंबर मध्येच पळत होता, पब्लिकने पळायचा उजवीला. आता परत आई आई माऊलीच्या आशीर्वादात चालू झालाय, बघू आता काय करतो पुढे.
म्हणजे भविष्य चांगलं आहे त्याचं.
आहे भविष्य आहे, चांगलं भविष्य.
कारण तुम्ही आता मगाशीच म्हटलं की लक्ष्मण ड्रायव्हर नाशिक यांच्याकडून जी पण बैलं येतात ती नक्की उजेरात किंवा पळणारी बैलं असतात. तसं तुम्हाला पण चांगला बैल दिला, पण कुठेतरी तो आजारच सापडल्यामुळे थोडासा कमी झाला, पण पुन्हा त्यांनी आता सुरुवात केलेली आहे तुमचं नाव गाजवायला. कसं काय आता तुम्हाला काय वाटतं की आपण आता कशी देखरेख करावं, कारण आता उन्हाळा पण चालू आहे, गरमीचा दिवस चालू आहे.
जी आमची घरची माणसं जेवढी सगळी मुलं आहेत, म्हणजे आमचे भाऊ आहेत सगळे, भाऊ मामा, आणि त्या बैलावर एवढा जीव आहे सगळ्यांचा की रात्री दोन वाजताही कोणी आला तर त्याच्याजवळ गेल्याशिवाय कोणी म्हणजे गोट्यात आला तर पहिले त्याच्याजवळ जाणारच, एवढा जीव आहे सगळ्यांचा.
बरोबर
आणि सगळी जण जेवढे आहेत ना सर्वजण मेहनत करतात. आज तर मेहनतीचा आणि ते फळ आहे की तो दोन वर्षानंतर पण आज पळायला लागला.
बरोबर आहे. आणि पुढे आता भरपूर सारी मैदान आपल्या मुंबईला मैदान चालू आहेत, मग नियोजन कसं काय असेल आता?
नियोजन बबड्या आमचा आता ऍक्च्युली बबड्याचा विषय ओमकार जे आता ते बोलत होते, हा आमचा भाचा आहे आणि त्यांनी नियोजन केला. आणि जे आमचे चार बैल, घरची चार बैल आता समजा नाचा, बबड्या, मन्या आणि सोन्या, कुठला बैल कधी कुठेही पळेल, चारही बैल एकमेकांमध्ये कधी पण पळतील.
आणि चारही गांधी बैला पळतात.
नक्कीच मुंबईमध्ये शंभर टक्के बघायला भेटणार.
आणि बघा आज गाडी पण छान पळाली तुमची. सत्तावीसव्या गटामध्ये जी एक चांगली अशी जोडी होती मथुर आणि बकासूर, तर तुम्ही निर्णय कसा घेतला की आपण चला याच गटामध्ये पळूया गाडी?
नाही, आमची बैल पब्लिकने नाही पळत, मधून मधून लागली चिठ्ठी पळवली. पण सगळ्यांची एक इच्छा असते की बकासूरच्या गळ्यात पळायला पाहिजे, मथुरच्या गळ्यात पळायला पाहिजे किंवा घासून गाडी पळायला पाहिजे. आणि आज आमच्या दोन्ही बैलांनी ते करून दाखवलं. भविष्यात बकासूरच्या गळ्यात पण बैल पळू शकतात, मथुरच्या गळ्यात पण पळू शकतात,
बरोबर आहे, कारण कुठे ती बैला पण आपलीच आहेत.
शंभर टक्के. आणि हे सगळं मैत्रीपूर्वकच झालेली लढत आहे. आणि कधी त्यांनी बैल मागितलं तर शंभर टक्के आम्ही देणार, आम्ही मागितलं तर त्यांनी द्यावं आम्हाला.
बरोबर आहे, बरोबर आहे, ही बात पण बरोबर आहे. आणि राहुल दादा नक्कीच आता तुमचा हा व्हिडिओ राहुल दादापर्यंत पोहोचणारच आहे आणि लवकरच तुमच्या नाच्या किंवा बबऱ्यासोबत मथुर तुम्हाला पलताना नक्कीच दिसणार आहे. चालेल. आणि आता जो मैदान आज घडवला, नक्की काय वाटतं तुम्हाला आजच्या मैदानाविषयी, मैदान कसा होता?
मैदान आई माऊलीचा आशीर्वाद खूप छान झाला आणि एकदम व्यवस्थितपणे मैदान आताही चालू आहे आणि शंभर टक्के होईल, चांगलंच होईल, पूर्ण फायनल पण व्यवस्थित होईल.
चालेल, धन्यवाद. आणि नक्कीच येणाऱ्या भविष्यामध्ये ही जोडी पुन्हा चर्चेत यावा आणि बिंजोरला पण यांनी चांगली अशी कामगिरी करावा, माझ्याकडून नेहमी शुभेच्छा असतील तुम्हाला.
धन्यवाद.